शरदचंद्र पवार पक्ष हा अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये विलीन होणार असल्याची चर्चा मागच्या दीड महिन्यांपासून जोरदार सुरू होती. यावर जे भाजपसोबत गेले त्यांना आपण सोबत घेऊ शकत नाही, संधी साधू करणाऱ्यांसोबत आपण जाऊ शकत नाही असं शरद पवारांनी काल आपल्या कार्यकर्त्यांना ठणकावूनच सांगितलंय. दरम्यान शरद पवारांच्या या भूमिकेला माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक कारणीभूत ठरल्याची माहिती पक्षातल्या एका वरिष्ठ नेत्यानं एबीपी माझाला दिली आहे. nilesh budhavale आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. निलेश, मनोमिलनाच्या चर्चा होत असताना अचानक पुन्हा एकदा एक खूप मोठी दरी दोघांमध्ये निर्माण झाल्याचं दिसतंय. काय कारणं यामागे सांगितली जात आहेत? माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा कसा आणि काय संबंध आहे कालच्या वक्तव्याशी?
प्रज्ञा, आपण मागच्या काही दिवसातलं जर थोडंसं पाहिलं तर एक प्रामुख्यानं लक्षात येते की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातील खासदारांचं असं म्हणणं होतं की आपण भाजपसोबत गेलं पाहिजे, तर आमदारांचं म्हणणं होतं की आपण अजित पवारांसोबत गेलं पाहिजे. त्या संदर्भातले प्रस्ताव देखील पक्षाच्या प्रमुखांकडे ठेवण्यात आले होते. मात्र शरद पवारांना pimpri-chinchwad मध्ये काल म्हणजे मंगळवारी भाषण केलं आणि त्या भाषणामध्ये ना भाजप ना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा पद्धतीची एक स्पष्टपणे भूमिका घेत आपल्या कार्यकर्त्यांना देखील संदेश दिल्याचं पाहायला मिळालं. मुळात अशा पद्धतीचं शरद पवारांना का विधान केलं असावं याचा थोडासा अभ्यास करण्याचा ज्यावेळेस प्रयत्न केला त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील एका वरिष्ठ नेत्यानं दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये मागच्या काही दिवसांपासून जे काही मनोमिलना संदर्भामध्ये तयारी सुरू होती ती आता बंद झालेली आहे आणि त्याला कारण ठरली आहे ते माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक. या कारखान्यामध्ये दोन्ही म्हणजे अजित पवारांकडून सर्वपक्षीय पॅनल करण्यासंदर्भात सूतोवाच करण्यात आले होते आणि त्या अनुषंगानं सर्व पक्षांसोबत बोलणी चालू होती. यावेळी शरद पवारांच्या राष्ट्रवादीसमोर देखील हा प्रस्ताव ठेवण्यात आला होता आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून सहा जागांची मागणी या ठिकाणी करण्यात आली होती. अजित पवार कुठेतरी चार जागांवर कन्व्हिन्स होतील अशा पद्धतीची शक्यता होती, किंबहुना ही चर्चा अंतिम टप्प्यात आहे अशी देखील माहिती मिळाली होती. मात्र अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी अचानक अजित पवारांना आपला पूर्णपणे पॅनलच जाहीर करून टाकला, ज्याच्यामध्ये शरद पवारांचे जे उमेदवार आहेत त्यांची नावं नव्हती आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं शरद पवारांना पॅनल तयार करायला सुरुवात केली आणि बळीराजा पॅनलची स्थापना करण्यात आली. त्यामध्ये युगेंद्र पवारांच्या नेतृत्वामध्ये सध्या माळेगाव साखर कारखान्याची निवडणूक लढली जाते. शरद पवारांचं जे पेडर रोड परिसरामध्ये निवासस्थान आहे या निवासस्थानी एक बैठक पार पडली होती, ज्याच्यामध्ये जयंत पाटील होते, सुप्रिया सुळे होत्या, sharad pawar होते आणि युगेंद्र पवार होते. या बैठकीनंतरच पॅनलची घोषणा करण्यात आली आणि उमेदवार शरद पवारांना उभे केल्याचं पाहायला मिळालं. या सगळ्या घटनेच्या पार्श्वभूमीवर जर आत्ताच अशा पद्धतीची वागणूक शरद पवारांच्या सोबत निष्ठावान राहिलेल्या लोकांना मिळत असेल तर भविष्यामध्ये अजित पवार ज्यावेळेस त्यांच्या पक्षासोबत जाऊ त्यावेळेस कशा पद्धतीची ट्रीटमेंट देतील हा सवाल या निमित्तानं उपस्थित करण्यात आला आणि कुठेतरी यामुळंच आता आगामी काळात ना भाजप ना राष्ट्रवादी congress पक्ष अशा पद्धतीची राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षातील महत्त्वाच्या नेत्यांना भूमिका घेतल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळंच शरद पवारांचं जे विधान मंगळवारी pimpri-chinchwad ला झालं ते त्यातूनच आलं अशा पद्धतीची माहिती समोर येते. प्रज्ञा.
बरोबर आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देखील शरद पवारांचं हे विधान आणि त्यांच्या पक्षाला पुढची दिशा काय मिळणार हे सगळं पाहणं महत्त्वाचं आहे. निलेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर pimpri-chinchwad च्या कार्यक्रमामध्ये शरद पवार नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
सत्तेच्यासाठी भाजपबरोबर जाऊन बसायचं ही भूमिका कुणी मांडत असेल तर हा विचार काँग्रेसचा विचार नाही. आणि त्यामुळं कुणाशीही संबंध ठेवा, पण भाजपशी संबंध हा काँग्रेसच्या विचारात असू शकत नाही. आणि त्यामुळं अशा पद्धतीने संधी साधू प्रकारचं राजकारण हे आपल्याला प्रोत्साहित करायचं नाही आणि त्या दृष्टिकोनातून पावलं हे आपल्याला टाकायचे. तुम्ही निवडणुकीची काळजी करू नका, इथं आपण सगळ्या जागा लढू. आपल्याबरोबर तुम्ही येत असेल विचारांनी, कार्यक्रमांनी, pimpri-chinchwad च्या हिताचं रक्षण करण्याच्या भूमिकेने जे कुणी येत असतील त्यांच्याशी नेते मंडळी विचारविनिमय करतील.
आणि आता शरद पवारांनी ही भूमिका स्पष्ट केल्यानंतर सगळ्यांना प्रतीक्षा होती ती अजित पवारांच्या प्रतिक्रियेची. मात्र अजित पवारांनी प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे असं म्हणून पत्रकारांना सविस्तर प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे.
त्यांना आता कधी एकत्र घेणार, म्हणजे सोबत घेणार?
ते त्याला आपली आपली मतं मांडण्याचा अधिकार.